सोडा जायरा तो.
कमी कर भैया. ए, खोटा जाय ना.
सोडा जायरा तो.
अरे येडा.
हा.
आमनी गोष्ट सोड.
हा.
काय त्या बायना नांदे लागस? साला, तुना वटवर बारे मूछ फुटेल नाही आणि काय त्या बायना नांदे लागस?
वटवर मूछ फुटेल नाही असं?
नाही.
तुमले दिखत नाही?
दिखत नाही.
खरंच नाही?
नाही.
डायरेक्ट दिखतच नाही?
नाही ना.
एक काम करा ना.
बोल ना.
चाल चालू खाली वाकी देखा ना.
हे काय ना? खाली वाका लास का?
बापरे. हा, तो एक नवीन गेम निघेले.
नवीन गेम?
देखेले का तुमना?
कोणता?
केले का फ्री फायर.
बाई, नमस्कार.
नमस्कार.
बाई, आपण कोण?
तमाशावाले.
तमाशाचं नाव काय?
मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा, मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ. अरे वा!
वा! वा! जिसको ढूंढते गली गली,
तेरी मौसी रस्ते में मिली.
साला मावशी नाही, तमाशेवाले रस्ते मिली. बाई, आपण तमाशावाले आहात?
हो.
बाई, आम्ही या ठिकाणी आलो, तुमचा तमाशा आमच्या गावाला घेऊन जायचा आहे, बरोबर का नाही? परंतु या ठिकाणी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे एक आहे बाई, आम्ही तमाशा ठेवायला आलो तर आमच्या सोबत आमचे फॉरेनचे मित्र सुद्धा आलेले आहेत.
खरं काय?
अहो बाई, त्यांचं असं म्हणणं आहे की तमाशा ही जिवंत कला आहे आणि ती वेगवेगळ्या देशात प्रख्यात व्हायला पाहिजे. मागच्या वर्षी आम्ही तुम्हाला अरबला प्रख्यात केलं.
हो.
आता ह्या वर्षी तुम्हाला अमेरिकेला घेऊन जायचंय. परंतु महत्वाची गोष्ट म्हणजे एक बाई, ते मला केव्हाचे म्हणतायत, भाऊ, मला दोन गोष्ट बाईशी बोलायचे. I have to speak with her. I have to speak with her.
हा, या भाऊचा धर.
अरे भाऊन धर नाही.
हा?
तो म्हणा ना की I have to speak with her, म्हणजे मला तिच्यासोबत बोलायचं आहे.
म्हणलं का या भाऊचा धर?
नाही बाई, दोन शब्द त्यांच्याशी बोलून घ्या, त्यांच्या बी मनाची समाधानी होऊन जाईल.
चालेल.
Okay?
Okay.
Mister Rishi, her name is Rohi. You can speak with her, okay?
Okay, okay. Hello, madam. Hello. Get out. You know hello?
Oh no.
Hello means नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुम्ही इथे आलात तर आमच्या चड्डीमध्ये एक आनंद लहर उठली आहे.
हो.
हा, हो.
हा.
ते काय बोलले?
काय बोलला?
तुम्ही इथं आला, माझ्या चड्डीमध्ये असं मोठा उठला आहे.
हा. तसं नाही, तो काय बोलला?
हा?
फॉरेन मध्ये बोलतोय, इंग्लिश मध्ये बोलतोय तो. इंग्लिशची भाषा आणि आपली भाषा फरक पडते.
हा?
कशी फरक पडते?
कशी?
आपण तोंड मोठं करून बोलतो, ते सायलेंट बोलतात.
हा.
हा भाऊ.
हा.
हो, परत त्यांचा सायलेंट. आपण जर म्हणतो झ, ते काय म्हणतात?
हा.
ज.
झ.
आपण म्हणतो क, ख.
हा, ते म्हणतात काय? हा, हा, ख.
आपण म्हणतो व, ते म्हणतात व.
हा. हा, वा.
आणि आपण म्हणतो आ, ते म्हणतात आ.
आ.
मग त्याच्यामुळे तो मराठीमध्ये बोलतोय, त्याच्यामुळे त्याच्या भाषेत थोडाफार फरक राहील, समजून घ्या भैया.
हा. हा. हा.
हा.
मॅडम, तुम्ही इथे आलात, आमच्या चड्डीमध्ये खूप मोठा आनंद झाला आहे.
बोला. हो.
आओ, तुम्ही इथं आला, माझ्या चड्डीमध्ये लय मोठा झाला आहे.
हा. हा. अरे शेती नाही, तो काय बोलतोय, मॅडम तुम्हाला पाहून माझ्या छातीत, छातीत छातीत
हा. छातीत
म्हणणं त्याचं,
म्हणलं का चड्डीत लय मोठा झाला आहे.
छातीत आनंद झाला.
हा.
Yes yes. Madam,
बोला.
तुम्ही इथे आलात, तुम्ही थकले असणार.
हो. हो, खूप थकलो मी.
मॅडम, मी तुमच्यासाठी एक स्पायसी डिश तयार केली आहे स्पेशल.
हा. आता का डिश तयार केली? ती कशाची हो?
हो,
चांग्या आणि सोट्याची.
का हो?
का हो? जांग्याची भाजी करली म्हणे.
तो काय बोलतोय, अरे मॅडम तुम्ही इथे आलात, तुमच्यासाठी मी स्पेशल वांग्या बटाट्याची भाजी केली असं म्हणणं आहे त्याचं.
हा. नाही ना, ते डायरेक्ट जांगे बोलले ना. कोणत्या कलरचे जांगे आहे?
वांगे वांगे, हा
हा, तेच ना, कोणत्या कलरचे जांगे?
वांगे वांगे.
हा.
मॅडम, तुम्हाला भूक लागली असणार, मग चला आपण जेवायला जाऊ.
हो.
हो दादा, तुम्ही खाशील ना बी आमले बी खावायची नाही भाऊ. मॅडम, तुम्हाला भूक लागली असेल तर चला आपण जेवायला जाऊ.
अरे साला मी पहिलेच काय बोलू, तेच भाषा ना आपली भाषा सारखी राहत, परंतु ऐकायला थोडं विद्रूप वाटत, तेच ना जर सायलेंट राहत.
हा. हा. मग हा.
तो काय बोललो, मॅडम तुम्हाला भूक लागली असणार, चला आपण जेवायला जाऊ,
हा. हा ना, तेच बोलले ना, आम्ही बी जाऊ.
जेवायला जाऊ, जेवायला, हा चला आपण जेवायला जाऊ.
हा, ते हा जेवायला का?
मॅडम, आम्ही इतके लांबून आलो आहे, खूप दुरून आलो आहे.
बोला. हो. हो.
अमेरिका, अमेरिका.
अमेरिका.
हो हा.
मॅडम, एवढ्या लांबून आम्ही फक्त तुमची तिला बघायला आलो आहे.
एवढ्या दुरून फक्त तिला बघायला आले आहे. आमच्याकडे काळी आहे, तुमच्याकडे तर गोऱ्या गोऱ्या राहतात.
अरे साला पहिले त्यानं पुरं बोलणं ऐकले. Miss Rishi please pardon, okay. हा
नाही ना त्या माणसाला.
मॅडम, हा, आम्ही एवढ्या लांबून तुमची तिला बघायला आलो आहे.
हा ना, तुम्ही तिला बघायला.
अरे तिला नाही, तो काय म्हणाला, मॅडम, आम्ही इतक्या लांबून तुमची कला बघायला आलेलो आहोत.
हा? कला का?
कला.
म्हणलं का तिला बघायला? तुमच्याकडे तर गोऱ्या राहतात.
मॅडम, तुम्ही येणार का माझ्यासोबत?
हो, येणार ना.
मी तुमच्यावरती रेप करणार. रेप.
हाव ना, तुमच्यावरती रेप करणार.
अरे साला, विदेशमध्ये ना बँड आहे, ऑर्केस्ट्रा आहे, तो काय कर, रॅप करस, रॅपर आहे, रॅपर, रॅपर.
रॅपर?
हा, मग तो काय म्हणाला, मॅडम, तुम्ही जर माझ्यासोबत येणार तर मी तुमच्यावरती रॅप करणार.
हाव ना.
म्हणजे गाणं तयार करणार, गाणं.
गाणं का? म्हणलं का रेप करणार?
रेपले ते संदेश मग सूट आहे का?
हा?
साला कच्चीकरण करणार टाकतील त्यांना.
हा?
हा? बोल दे त्याले,
Rap, rap.
हाव ना.
Get out! Nonsense!
Out?
Out!
अजून तर मी बॉल बी धरला नाही बरं.
साला, आउट म्हणजे काय?
हा?
गेट आउट म्हणजे इथून निघ. तू काय साला बॉल धरला?
म्हणलं का बॉल धरला?
तू मॅच मधला आउट.
हा?
अहो, गेट आउट म्हणजे तिकडे जाय.
आपल्याकडे काय म्हणतात? बॉल धरला म्हणजे आउट.
त्याला बोलिले होते, त्यांनी शांत होऊ दे थोडं मन.
हा.
She is very vulgar boy.